दहावी बारावीच्या हॉल तिकिटावर आता जात प्रवर्गाचा उल्लेख करण्यात येतोय. राज्य शिक्षण बोर्डाच्या निर्णयावर त्यामुळे आता प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. शिक्षण बोर्डाच्या निर्णयावर विविध क्षेत्रातून टीका होतीये. जात प्रवर्गाच्या उल्लेखाचं शिक्षण बोर्डाकडून मात्र समर्थन केलं जात आहे. शिष्यवृत्तीसाठी जात प्रवर्गाचा उल्लेख हा महत्त्वाचा असल्याचं मत बोर्डानं दिलंय. maharashtra राज्य माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षेची प्रवेश पत्राबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे आणि दहावी बारावी बोर्ड परीक्षेच्या हॉल तिकिटावर आता विद्यार्थ्याच्या जात प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आल्याचं समोर आलंय. हॉल तिकिटावर केल्या गेलेल्या जात प्रवर्गाच्या उल्लेखानंतर शिक्षण बोर्डाच्या निर्णयावर हे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
विद्यार्थ्यांना दहावीनंतर किंवा बाराव बारावीनंतर शिष्यवृत्तीसाठी समाज कल्याण विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, या विभागांना आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती द्यावी लागते. त्यानुसार त्यांना शिष्यवृत्ती मिळत असते. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या शाळेच्या जनरल रजिस्टरवर किंवा ज्युनियर कॉलेजच्या जनरल रजिस्टरवर जर प्रवर्ग व्यवस्थित असेल तर ती शिष्यवृत्ती विद्यार्थ्याला मिळण्यास सहज शक्य होतं. तसेच विद्यार्थी किंवा पालकांना आपला शाळेच्या जनरल रजिस्टरमध्ये किंवा ज्युनियर कॉलेज जनरल रजिस्टरमध्ये जातीचा प्रवर्ग कोणता आहे हे कळू शकते.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक सध्या आपल्या बरोबर आहेत. मनश्री, ही अत्यंत मोठी बातमी आहे. खरं तर शिक्षण मंडळानं हा निर्णय घेतलाय आणि हॉल तिकीटवर जात प्रमा जात लिहिलेली असेल, काय नेमकं कशासाठी हे लिहिलेलं आहे? त्यांचं म्हणणं आहे की शिष्यवृत्तीसाठी हे गरजेचं आहे, मात्र काय नेमके पुढचे तपशील आहेत?
सुषमा अंधारे यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्यांनी म्हटलंय की अशा प्रकारे दहावी आणि बारावीच्या प्रवेशपत्रिकांवरती अशा पद्धतीने जातीचा उल्लेख असणं ही अतिशय गंभीर आणि चुकीची गोष्ट आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जातीविषयक किंवा जातीच्या ओळखीविषयक भावना या अधिकाधिक प्रबळ, अधिकाधिक घट्ट होत जातील. त्यामुळे कुठलं कारण कुठलंही असलं, शिष्यवृत्तीचं जरी कारण असलं तरी सुद्धा अशा प्रकारचा उल्लेख हा टाळता येऊ शकतो आणि त्याबाबत शिक्षण मंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी आणि लवकरात लवकर या संबंधी आदेश सुद्धा पारित करावे अशी मागणी सुषमा अंधारेंनी केलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच दहावी आणि बारावीच्या या प्रवेशपत्रिकांच्या संदर्भानं असलेला जातीचा उल्लेख हा एक नवा वादाचा मुद्दा आता शिक्षण विभागातून समोर येतोय.
धन्यवाद मनश्री दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर सुषमा अंधारे यांनी याच्या विरोधात भूमिका मांडलेली आहे. दहावी बारावीच्या हॉल तिकिटावर असा जात प्रवर्गाचा उल्लेख असणार आहे राज्य शिक्षण बोर्डाच्या निर्णयावर, त्यामुळे आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर या संदर्भात काय नेमकं सुषमा अंधारे म्हणाल्या आपण ऐकूया.
दहावी आणि बारावी हे शैक्षणिक आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचे टप्पे किंबहुना मैलाचे दगड आहेत. या वयात विद्यार्थ्यांवर सर्वसमावेशक समतामूलक समाजव्यवस्थेचा संस्कार होणे अपेक्षित असते. मात्र जर याच काळामध्ये शिक्षण मंडळाकडून मुलांच्या प्रवेश प्र प्रवेशिकेवर जातीची नोंद होणार असेल तर शिक्षण मंडळाचा उद्देश हा जात निर्मूलन किंवा सर्व समावेशक समतामूलक व्यवस्था प्रस्थापित करणे आहे की जातीधिष्ठित समाजव्यवस्था निर्माण करणे आहे, याचे उत्तर आता शिक्षण मंत्र्यांनी द्यायला हवे.
Zee चोवीस तास.